अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. 2013 पूर्वीच्या शिक्षणात टीईटी परीक्षा अन्यायकारक, महाराष्ट्र पुरोगामी प्राथमिक शिक्षक संघटनेची ठाम भूमिका. दुसरी अपडेट पाहूया. सर्व शिक्षकांसाठी टीईटी सक्तीचा निर्णय रद्द करण्यासाठी पुनर्विचार याचिकेची मागणी. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. विविध मागण्याबाबत तसेच टीईटीबाबत पाहूया सविस्तर. महाराष्ट्र पुरोगामी प्राथमिक शिक्षक संघटनेच्या राज्य कार्यकारिणीची महत्त्वपूर्ण बैठक पनवेल येथे नुकतीच पार पडली. या बैठकीत 2013 पूर्वी शिक्षक पदावर रुजू झालेल्या शिक्षक टीईटीच्या सक्तीपासून वगळले जावेत अशी ठराविक भूमिका घेण्यात आली. सभेच्या अध्यक्षस्थानी संघटनेचे राज्याध्यक्ष प्रसाद पाटील होते, तर राज्य नेते विजय भोगेकर विशेष उपस्थित होते. यावेळी भोगेकर यांनी भाषणात शिक्षण क्षेत्रावर लादण्यात येणाऱ्या अन्यायकारक धोरणाचा तीव्र शब्दात निषेध नोंदवला. 2013 पूर्वी नियुक्त झालेले शिक्षक हे निवड मंडळ किंवा समकक्ष परीक्षा देऊन सेवेत आले आहेत. त्यामुळे त्यांच्यावर पुन्हा टीईटी परीक्षा पुन्हा घेण्याची सक्ती करणे म्हणजे सरळ सरळ अन्याय आहे. शासनाने याबाबत तात्काळ सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करावी अशी मागणी ठामपणे केली. तसेच जनसुरक्षा विधेयक हा समाजातील सर्व घटकांसाठी धोकादायक असल्याने ते मागे घ्यावे यासाठी सर्वांनी एकत्रित प्रयत्न करण्याचे आवाहनही त्यांनी केले. बैठकीत राज्य सरचिटणीस हरीश ससनकर यांनी संघटनात्मक कार्याचा आढावा घेतला. आगामी राज्य अधिवेशनाचे नियोजनसुद्धा सभेत सविस्तर मांडण्यात आले. सभेत विविध ठराव मंजूर करण्यात आले. त्यापैकी काही महत्त्वाचे पुढीलप्रमाणे: शिक्षण सेवक पद रद्द करावे. 15 मार्च 2024चा संच मान्यतेसंदर्भातील शासन निर्णय रद्द करावा. जिल्हा परिषद शाळांना 100 पटास मुख्याध्यापक पद मंजूर करावे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या 5वी ते 8वी वर्गांना विनाअट जोडणी द्यावी. कार्यरत 100% विषय शिक्षकांनी वेतनश्रेणी लागू करावी. विद्यार्थ्यांच्या आधार नोंदणीतील अडचणी मान्यतेस ग्राह्य धराव्यात. विद्यार्थ्यांच्या आधार नोंदणीतील अडचणी मान्यतेस ग्राह्य धराव्यात. सर्वच कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी. नक्षलग्रस्त व आदिवासी विभागातील शिक्षकांना एकस्तर वेतनश्रेणी देऊन थकबाकी अदा करावी. मुख्याध्यापक अथवा केंद्रप्रमुख पदोन्नतीनंतरची वेतनवाढ पूर्वलक्षी प्रभावी लागू करावी. संयुक्त शाळांना किमान 20,000 तर मोठ्या पटांना शाळांना 1 लाख रुपये अनुदान द्यावे. शिक्षक बदल्या जिल्हास्तरावरूनच व्हाव्यात. प्रति गणवेश निधी 500 रुपये करावा. मुलींसाठी दररोज 1 रुपया उपस्थिती भत्ता 10 रुपये करण्यात यावा. रजा रोखीकरण प्राथमिक शिक्षकांना लागू करावे. 10-20-30 आश्वासित प्रगती योजना अंमलात आणावी. अंश राशीकरणाची अट 15 वर्षावरून 11 वर्ष 3 महिने करण्यात यावी.
येत्या पाचवी, सातवी, आठवी वर्गासाठी 3 शिक्षक विनाअट मंजूर व्हावेत. स्वच्छतागृह, स्वच्छता, वीज बिलासाठी स्वतंत्र अनुदान द्यावे. बैठकीला राज्य संघटनेचे राज्य कोषाध्यक्ष GS Mangale, राज्य संघटक PR Patil, राज्य सल्लागार अविनाश म्हात्रे, प्रदीप पवार, वसंत मोकल, किशोर अंधवार, KS Patil, Mirza Beg, Hariram Velne, Yashwant Pendhabkar, Vijay Sawale, Pradeep Gawande, Gokul Charthal, Gangadhar Bonde, Sunil Deshmukh आदी मान्यवर उपस्थित होते. राज्य सरचिटणीस हरीश ससनकर यांनी स्वागत व प्रास्ताविक केले, तर आभार प्रदर्शन विकास गायकवाड यांनी केले. एकूणच या बैठकीत घेतलेल्या ठरावामुळे आगामी काळात शिक्षक संघटनांची लढाई अधिक तीव्र होणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. दुसरी अपडेट आहे, सर्व शिक्षकांनी टीईटी सक्तीचा निर्णय रद्द करण्यासाठी पुनर्विचार याचिकेची मागणी. सर्व शिक्षकांनी टीईटी परीक्षा अनिवार्य करण्याचा सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाविरोधात महाराष्ट्र शासनाने तातडीने पुनर्विचार याचिका दाखल करावी, अशी मागणी आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांनी शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्याकडे केली. 1 सप्टेंबर 2025 रोजी सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार 5 वर्षाचा सेवाकाळ पूर्ण केलेल्या शिक्षकाव्यतिरिक्त इतर सर्व शिक्षकांना पुढील 2 वर्षात शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी उत्तीर्ण करणे सक्तीचे करण्यात आले आहे. टीईटी उत्तीर्ण न झाल्यास संबंधित शिक्षकांना सेवेतून कमी करण्यात येईल किंवा स्वेच्छा निवृत्ती घ्यावी लागेल, असा आदेश न्यायालयाने दिला आहे. या पार्श्वभूमीवर आमदार पाटील यांनी शिक्षण मंत्र्यांना दिलेल्या पत्रात म्हटले आहे की, राज्यात 13 फेब्रुवारी 2013 नंतर शिक्षण कायद्याअंतर्गत टीईटी अनिवार्य करण्यात आली. याआधी लाखो शिक्षकांनी निवड मंडळाच्या नियमानुसार नियुक्ती मिळवली असून अनेकजण 25-30 वर्षापासून अधिक काळ सेवेत आहेत. अशा शिक्षकांना वयोमानानुसार टीईटीसारखी कठीण परीक्षा देणे अवघड आहे. या सक्तीमुळे यांची नोकरी धोक्यात येऊन बेरोजगारी, मानसिक ताण निर्माण होऊ शकतो. शिक्षकांच्या रोजगाराचे रक्षण करण्यासाठी आणि त्यांची परिस्थिती लक्षात घेऊन शासनाने सुप्रीम कोर्टात पुनर्विचार याचिका दाखल करून विद्यमान शिक्षकांना टीईटीमधून सूट मिळवून द्यावी, अशी मागणी पाटील यांनी केली आहे. या संदर्भात खाजगी प्राथमिक शिक्षक सेवक समिती महाराष्ट्र राज्य यांचे निवेदन आमदारांना प्राप्त झाले असून या मागणीला शिक्षक वर्गाकडून मोठा पाठिंबा मिळत आहे.